आज अंबाजोगाई येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने आमरण उपोषणाला बसलेले प्राध्यापक गणेश हाके व वाघमारे या उपोषणकर्त्यांना समर्थन देण्यासाठी संत भगवान बाबा चौकात रास्ता रोको करण्यात आला. दरम्यान संतप्त आंदोलकांनी संत भगवान बाबा चौकाच्या तिन्ही रस्त्यावर टायर पेटवून देण्यात आले. त्यामुळे चारही बाजूची ट्रॅफिक जाम झाली होती. यावेळी शासनाच्या धोरणाच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशाही घोषणाने हा परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे यावेळी रुग्णांना घेऊन दोन रुग्णवाहिका आल्या होत्या. त्या रुग्णवाहिकेंना आंदोलकांनी वाट मोकळी करून दिली. तब्बल दोन तास संत भगवान बाबा चौकात रास्ता रोको आंदोलन झाले. यावेळी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घो घोळवे, पोलीस उपनिरीक्षक कांबळे तसेच आंदोलकाचे निवेदन घेण्यासाठी नायब तहसीलदार बाहिती मॅडम आल्या होत्या. त्यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले.
आपल्या छोट्या बहीण ह्या मॅडमला निवेदन देत्या, सगळ्यांनी घोषणा द्यायच्या. एकच पर्व, एकच पर्व.
यावेळी एक दुसरीही ॲम्ब्युलन्स आली. त्या ॲम्ब्युलन्सलाही आंदोलकांनी वाट मोकळी करून दिली. त्यामुळे आंदोलकांनी रास्ता रोको केला असला तरी आंदोलकांमधली माणुसकी ही सर्वांना समोर आली. या खाजगी वाहनामध्ये रुग्णाला घेऊन जात असल्याची माहिती मिळताच पोलीसही धावून आले आणि त्या ॲम्ब्युलन्सला वाट मोकळी करून दिली.
आरक्षण आमच्या हक्काचं, हाके साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हाके साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
हाके सर आप आगे बढ़ो. एकच पर्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नमस्कार, मी प्रतिज्ञा भगवान शेख. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण इथे का जमलो आहोत. अं, अं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण इथे का जमलो आहोत. जी ओबीसी आहे, ओबीसी ही एक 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 म्हणजे विशिष्ट जात नाही आहे, त्या ह्याच्यामध्ये खूप साऱ्या जातींचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये तीन ह तीनशे सेहेचाळीस जाती आहेत. वंजारी, ब- बंजारी, लमानी अशा वेगवेगळ्या जाती ज्या की महाराष्ट्रातील बऱ्या बऱ्याचशा लोकांना माहीत सुद्धा नाही आणि अशा जाती वंचित होत चालल्या. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या जाती जातीतील लोकांना पुढे येण्यासाठी संविधानामध्ये आपल्याला काय दिले आहे, आरक्षण दिलेलं आहे. आणि ह्या आरक्षणावरती मराठा समाज आपल्या ह्याच्यामध्ये घुसायचा प्रयत्न करत आहे. आपण त्यांच्या आरक्षणासाठी विरोध करत नाहीये, पण ते काय करतायत, आपल्या आरक्षणामध्ये येत आहेत आणि ह्या आपल्यावरती झालेला एक अन्याय आहे. अन्याय करणं चुक अन्याय करणं चुकीचं आहे, पण तो अन्याय सहन करणं हे पण त्यापेक्षा खूप मोठं चुकीचं आहे. त्यामुळे आपण हे सगळेजण आपली फॅमिली आहे आणि आपण सगळेजण इथं काय त्यांना विरोध करण्यासाठी तो उभा टाकलेला आहोत. एकच पर्व, एकच पर्व. या जाती जातीवादामुळे काय झालेलं आहे, राजकारणामध्ये तर मराठ्याचे लोक आहेतच ते आहेत, परंतु जी शिक्षण आहे, शिक्षण शिक्षण संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठ्याचे लोक काय करायला पुढे येत आहेत. त्यामुळे आपल्या जे बाकीच्या जाती आहेत, बाकीच्या ज्या जाती आहेत त्यांना शिक्षणामध्ये कुठेही संधी मिळणार नाही. त्यामुळे त्या ओबीसीमध्ये जर त्यांना आरक्षण मिळालं तर ज्या मराठा समाजातील लोक आहेत ते सुद्धा काय करतील, जी त्यांच्या संस्था आहेत त्याच्यामध्ये मराठा समाजातील लोकांनाच घेणार. त्यामुळे आपण काय करणार, एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसून भांडे धुणी करणार, हे तर सगळ्यात चुकीचं आहे. त्यामुळे आपण ह्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि हाके सरांना सपोर्ट केला पाहिजे. एकच पर्व, एकच पर्व.
प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर व त्यांचे सहकारी ओबीसी समाजाचं आरक्षण वाचावं या दृष्टीने लढा लढत आहेत. त्यांच्या त्यागाला सर्वप्रथम माझं नमन आहे. या ठिकाणी सर्व ओबीसी समाजातून एकत्रित झालेल्या सर्व युवा, पुढारी, वहीन सर्व लोकांचे मी स्वागत करतो.
आपण या ठिकाणी जमण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जे उपोषणाचं स्वरूप, जे लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये येणारे अडथळे. जर कोणी एखाद्या विचूक समाजाचा व्यक्ती उपोषणासाठी बसला तर त्याच्याकडे पाच दिवसात, चार दिवसात, सहा दिवसात शासनाचे प्रतिनिधी असतील, शासनाकडून कोणी व्यक्ती असेल गेलेला आहे. इतिहास आहे, आपण पाहिलाय. परंतु हाके सर आज आठवा दिवस उगवला आहे. त्यांच्याकडे एक कलेक्टर साहेब सोडले तर बाकी कोणी गेलेलं नाही. ते त्यांच्या जिल्हा हद्दीचे कलेक्टर आहेत, त्यांनी जावंच लागेल, पण पुढे आलेलं नाही. महाराष्ट्र शासनाला जाग यावी म्हणून होत असलेल्या ह्या ओबीसी समाजावर अन्यायाला ब्रेक लागायला पाहिजे. आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, ते आमच्याच पद्धती आमच्या जवळ असायला पाहिजे. आम्ही कुणाला द्यायला मोकळे नाही. सर्वप्रथम सर्व ओबीसी बांधवांना मी माफी मागू इच्छितो, कारण ज्या वेळेस ओबीसी एल्गार मेळावे मोर्चे त्या महाराष्ट्रभर होत होते त्यावेळेस वंजारी बांधव एक ओबीसीचा मोठा बांधव म्हणून कमी पडलेला आहे. त्याबद्दल मी आपली सर्वांची जाहीर माफी मागतो. येत्या भविष्यामध्ये तुम्ही आम्ही सर्व ओबीसी एकजुटीने त्या लढ्यामध्ये उभे आहोत. लक्ष्मण भावांनी जो उपोषणाचा एल्गार चालू केला आहे यांच्या समर्थनात आपण हमेशा उभे आहोत. जर कुठल्या एखाद्या समाजाला लाभ पुरवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं त्याची कोणतीही बाजू हो म्हणायचं तर मग चूक आहे. आरक्षण तुम्ही द्यावा, कुणाला आरक्षण मिळू नये, कोणत्या समाजाच्या विरोधात मी निश्चित नाही, पण मी विरोधात कोणाच्या आहे, आमच्या थाळीतलं नको बाबा द्यायला, आम्ही नाही मान्य करणार. आमचा उद्याचं भविष्य जर अंधकारात जात असेल तर आम्ही पाय उभे आहोत. कुठल्याही संघर्षात तयारी आहे आमची. तुम्ही आम्हाला विनाकारण खोडू नका. ओबीसी समाजाच्या भगिनी त्यांच्यासाठी लज्जास्पद कमिट केली जाते. राजकारण राजकारणाच्या जागेवर राहिलं, जे काही विषय असेल जिथं तिथं राहिला, हे जाऊ त्यांना रिटर्न. जो तो भाग ज्या त्या पद्धतीने राहिला, इलेक्शन होईल, पद येतील जातील, कोणी मंत्री होईल, कोणी संत्री होईल, खासदार होईल, आमदार होईल, हा विषय बाजूला राहू द्या. पण हे जे ओबीसीचं विस्कळलेलं स्वरूप एकजूट करून पुढे चालणं गरजेचं आहे आजच्या टायमाला, जेणेकरून आपण ठरवू भविष्यामध्ये कोणाला निवडून आणायचंय आणि कोणाला पाडायचंय. तुमच्यामध्ये खूप अशी मोठी ताकद आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते तुम्हाला मान दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे, त्याचा तुम्ही योग्य वापर करा. कोणाच्याच भूतापाला बळी पडू नका. उद्या आमदारकीचं रणसिंग लागणार आहे, त्यावेळेस ओबीसी काय करेल हे निश्चित दाखवून देऊ.
काय झालं रे? पेशंट असेल तर जाऊ द्या, रस्ता द्या पेशंटला. अँब्युलन्स असेल तर रस्ता द्या, पेशंट कोणी असेल तर जाऊ द्या, पुढे निघू द्या. ओबीसी सर्व
हाके सर तुम आगे बढ़ो, हाके सर तुम आगे बढ़ो, एकच बढ़ो, एकच बढ़ो, एकच बढ़ो. ओबीसीत राहून भविष्यामध्ये राजकीय सामाजिक ताकद महाराष्ट्राला आपण दाखवून देऊ. आणि निश्चित ज्यांनी कुणी आपल्याला जातीच्या जोरावर आमचे नेतृत्व विकासाचं काम करत होते, पण जातीच्या जोरावर आमच्या नेतृत्वावर काम केलं असेल त्यांना सुद्धा आम्ही धडा शिकवू. आणखी माहीत नाहीये हे ओबीसी सांगण्यासाठी मी तुम्हाला सांगतो की एकोणीसशे त्रेपन्न ला देशामध्ये काका कालेलकर आयोग स्थापन केला की देशामध्ये सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण ज्या ज्या जातीकडे आहे त्या त्या जातीचा सर्वे करा. तो काका कालेलकर आयोग लागू झाला, त्याचा सर्वे झाला, परंतु काँग्रेसचं सरकार असल्यामुळं त्या शिफारशी इथल्या सरकारने, केंद्र सरकारने आपल्याला लागू केल्या नाहीत. त्यानंतर देशामध्ये पहिल्यांदा काँग्रेसचा हटवून जनता दलाचं सरकार आलं आणि मोरारजी देसाई नावाचा मोरारजी देसाई नावाचा पंतप्रधान इथं झाला आणि त्यांनी बीपी मंडल नावाचा एक आयोग स्थापन केला, जे की बिहारचे खासदार होते बिहारचे खासदार होते त्यांनी त्या आयोगाचं अध्यक्ष केलं आणि देशातल्या किती जाती सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण आहे याचा सर्वे करा. आणि त्या काळामध्ये त्या आयोगाने तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती देशामध्ये सामाजिक मागासलेपण आणि शैक्षणिक मागासलेपण आहे असं सांगितलं. त्यानंतर अठ्याहत्तरला परत देशामध्ये सत्ता परिवर्तन झालं, इंदिरा गांधीचं सरकार आलं. पण इंदिरा गांधीच्या सरकारने हा आयोग बाजूला ठेवला. परत एक देशाचा एकोणीसशे ब्याण्णव ला व्ही पी सिंग नावाचं सरकार आलं आणि त्यांनी हा आयोग लागू केला. पहिल्यांदा आपण व्ही पी सिंग याचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या नावाने टाळ्या वाजवल्या पाहिजेत. ज्या जातीमध्ये सामाजिक मागासलेपण आहे, शैक्षणिक मागासलेपण आहे, अशाच लोकांना ओबीसीचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणून देशामध्ये एकोणीसशे नव्वद ला व्ही पी सिंग यांनी आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या आणि ब्याण्णव ला सुप्रीम कोर्टाने या आयोगाच्या शिफारशी वैध आहेत असा निर्णय दिला. आणि तेव्हापासूनच देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सात हजार पंचवीस मध्ये सात हजार लोकप्रतिनिधी, जेणेकरून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत सरपंच असेल, यांना संधी मिळू लागली. म्हणजे सत्तेच्या परिघामध्ये फक्त फक्त इथे महाराष्ट्रातले दोन जाती, मोठ्या जाती उपयोग घेत होत्या. ओबीसी समाजाचा शिक्षणात आणि उद्योगात बऱ्यापैकी काम नाव होता, परंतु याला राजकीय स्थान मिळत नव्हतं. या ब्याण्णवच्या आरक्षणामुळे ओबीसींना इथं ब्याण्णवपासून बऱ्यापैकी सत्तेच्या वर्तुळामध्ये आपल्याला संधी मिळू लागली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे भाऊ भावांनो की आपण कुणाचं नाकारत नाही, आपलं जे हक्काचं आहे, आमचं जे आहे तुम्ही हिसकावून घेऊ नका. यासाठी ही माझी तुम्हाला विनंती आहे की आपण मागत नाही, तुमच्या आरक्षणाचा आमचा कसलाही विरोध नाही, परंतु जे आमच्या हक्काचं आहे, आम्ही जे सामाजिक मागासले पण सिद्ध केले, जे आम्ही शैक्षणिक मागासले पण सिद्ध केले, त्याच्या जोरावर आम्हाला
संत भगवान बाबा चौकात ओबीसी आंदोलकांनी या अशा पद्धतीने तिन्ही रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर टायर जाळल्यामुळं पूर्ण ट्रॅफिक ठप्प झाली होती.
आरक्षण दिलेलं आहे.
या टायर जाळल्यामुळे धुराचे लोट उडू लागले. यामुळे कुठल्याही वाहनाला अथवा व्यक्तीला पुढे जाता येत नव्हते.
जनगणना झाली पाहिजे, त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ओबीसींना त्यांच्या संख्येनुसार निधी दिला गेला पाहिजे.
अशा पद्धतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन आज ओबीसी समाजाच्या वतीने करण्यात आले. यावेळी
अनेक गोष्टी
दोन तास या चौकामध्ये रस्ता रोको करण्यात आला, चक्काजाम करण्यात आला, एकही वाहन जाऊ दिले गेले नाही.
ओबीसीची एक
अशा पद्धतीने ओबीसीचे हे आंदोलन यशस्वी झाल्याचा दावा आंदोलकांनी केला आहे.
जेवढे काही ओबीसी नेते असतील ते मुंडे साहेबांनी सोबत घेऊन ओबीसी आज देशामध्ये बुलंद करण्यात.
महाराष्ट्रातून ओबीसी समाज भरपूर आहे, पण आपल्या ओबीसी मध्ये एकी नसल्यामुळं आपला कुणी बी फायदा घे घेण्याचा प्रयत्न करत आहे. पण हाके सरासारखे प्राध्यापक आज आज आपल्यासाठी वडीगोद्रीला आज सात दिवसापासून अन्न पाणी त्याग करून उपोषणाला बसलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या नेतृत्वात आम्ही बी वागलेले माणसं आहे, ओबीसीचे तुमच्या रानावनात काम करणारे माणसं आम्ही आहे. लमानी समाज आहे, वंजारी समाज आहे, पण महाराष्ट्रामध्ये आज सर्वात जास्त आमदार कुणाचे आहेत, खासदार कुणाचे आहेत? मग जसं देश स्वतंत्र झालंय तेव्हापासून तेव्हा जनाती, मग तुम्हाला काय कळणार आहे? तेव्हापासून आम्ही तुमच्या छत्रछायाखाली आहे, आम्ही तुमच्या छत्रछायाखाली वाढलेले माणसं आहेत, तुमच्या छत्रखाली. आज मुख्यमंत्री जर महाराष्ट्राचं आतापर्यंत इतिहास काढला तर सर्वात जास्त मराठा समाजाचेच मुख्यमंत्री आहेत. खासदार तुमचे, आमदार तुमचे, कारखाने तुमचे, चेअरमन तुम्ही, सोसायट्या तुमच्या, सगळं आहे ते महाराष्ट्र तुमचं आहे. आणि तुमच्या तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही जगणारा समाज. शिवाजी महाराजांच्या काळापासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना साथ देणारा अठरा पगड जातीचा समाज. आणि आज तुम्ही म्हणता मराठ्यावर अन्याय केले, कोण केले मराठ्यावर अन्याय? मराठा समाजाला ज्यावेळेस आरक्षण चालू होतं त्यावेळेस घ्या म्हणले, नग म्हणले, आम्हाला लाज वाटायला लागली. आणि आता आता कुठंतरी आमच्या समाजाचं चांगलं होत असताना आता ओबीसीतून आमच्या समाज ओबीसीतून आरक्षण द्या आणि ओबीसी.
यावेळी ओबीसी समाजातील अंबाजोगाई शहर तसेच तालुक्यात या संघटनेमध्ये काम करणारे तसेच इतरही राजकीय पक्षामधले ओबीसी नेते यावेळी आंदोलनामध्ये पुढाकार घेत असताना दिसले. ओबीसी समाजाच्या वतीने आजच्या झालेल्या तीव्र आंदोलनामुळे एक आंदोलनाला नवी धार निर्माण झाल्याचेही सर्वत्र दिसत होते.
फक्त आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे म्हणून केलंय. आपला मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, त्यांना भेटावं, पण आपल्या गोरगरीब लोकांच्या ताटातलं नको.
आजचा दोन तासाचा रस्ता रोको ओबीसीचा वेगळा पॅटर्न दिसून आला.
मागासलेले गरीब आम्ही, आम्ही पाठीमागे आहेत, आम्ही सौद्याला नाही आहेत, आम्ही घोषणेत नाही आहेत.
अंबाजोगाई शहर व तालुक्यात एक ओबीसीचे नवे वारे वाहताना दिसून येत आहे.
फक्त आमच्या गरिबांच्या ताटातलं घेऊ नका, हे आमची सरकारला, इथल्या प्रशासनाला विनंती आहे.
सर्व ओबीसी नेते एकत्र आल्याचेही चित्र या आंदोलनाच्या माध्यमातून पुढे आले आहे.
आणि एक सांगतो, जर मराठा आरक्षण असेल कुठलं आरक्षण, जर ओबीसी आरक्षणाला जर धक्का लागत असेल तर एक तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. एक ओबीसी, कोण ओबीसी? आरक्षण कोणाच्या नाही हक्काचं, कोणाच्या नाही बापाचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही तिकडे चार बंगले बांधा, पण आमच्या गरीबाच्या झोपड्या मोडण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. ह्या तुम्ही प्रयत्न करू नये म्हणून आम्ही या शासनाचा धिक्कार करतो. आणि जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन देत नाही की बाबा ओबीसी मध्ये कुठल्याही इतर जातीचा समावेश होणार नाही. अरे बाबा, तुम्हाला दिलं ना दहा टक्के, घ्या ना तुम्ही. इनमिन दोन खासदार होणार होते आपले परभणीमध्ये धनगर साहेब, बीडमध्ये ताई, यांनी गावोगाव बैठका लावून आपलं ओबीसी नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न केला. या अशा लोकांना आरक्षणाचा हक्कापासून आपण वंचित ठेवला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एक जी आर निघाला, त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरदचंद्र पवार यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा आमच्या समाजाला आरक्षणाची गरज नाही. मग आता तुमच्या समाजाला आरक्षण का गरज पडतंय? गरिबी आमच्यामुळे आली, गरिबी ओबीसी समाजानं दिली तुम्हाला. अरे जो गरीब ऊस तोड कामगार करतो, तुमच्या शेतांमध्ये आम्ही ऊस तोडतो आणि त्यावेळेस आमच्या पोटाची खळगी भरते आणि तुम्हाला आमच्या हातातलं कोयतं हिसकावून घ्यायचंय. आम्ही करणारे कष्ट तुम्हाला हिसकावून पाहिजे.
मी आपल्या सकल ओबीसी समाजाला विनंती करणार आहे की जोपर्यंत महाराष्ट्र शासनाचं लेखी आश्वासन हाके सरांना येत नाही तोपर्यंत आपण माघार घ्यायची नाही. आणि आज हाके साहेबांची तब्येत खालावलेली आहे. जर उद्या हाके साहेबांना काही झालं तर पूर्ण महाराष्ट्र हा ओबीसी समाज पेटवून देईल. आंदोलन तुम्हाला करता येतात असं नाही, आम्ही देखील आंदोलन करतो, पण आम्ही शांततेचा मार्ग वापरतो. आणि एक संयमी नेतृत्व आणि एक गावठी याच्यामध्ये काय फरक असतो हे लक्ष्मण सरांनी दाखवून दिलंय. अरे काय ती सोजवळ भाषा, काय बोलण्याची पद्धत. एकीकडे म्हणायचं धनगर समाज आमचा भाऊ आहे, अरे तुला एवढं जरी कळतं का धनगर समाज सुद्धा ओबीसीत आहे? तुला अक्कल नाही बोलण्याची आणि गावठी पद्धतीने टँगो पिऊन बोलतो तू. हा बोलतो काय? तुला इंग्लिश तुला इंग्लिशचं तर नाव नाही आणि हिंदी बोलाय गेला की मैने बोल्यान कर को खाया. हा तुला अकलीचा भाग नाही आणि रताळ खातो, चिकू खातो, शेप खातो आणि फुकटचा इलाज करतो दवाखान्यात. अरे सात दिवस माणूस बिना अन्न पाण्यापासून आहे आमचा, आणि तुला सहाव्या दिवशी उचलून न्यावं लागतं पंचवीस माणसांना. मी आपल्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं यांचा जाहीर निषेध करतो आणि मी माझ्या मानेला विराम देतो. रोको करतोय, आपल्या हक्कासाठी करतोय, आपल्या आरक्षणामध्ये होणाऱ्या घुसखोरीसाठी करतोय. एकच पर्व, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एकच पर्व.
हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी सर्व. महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? गुंडाशाहीचा, गुंडाशाहीचा.
एकजुटीचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे। हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छगन भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व। हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छगन भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पंकजाताई मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नामदार धनंजय मुंडे साहब तुम आगे, हम तुम्हारे साथ हैं। संजय साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय राठौड़ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे। एकच पर्व, एकच पर्व, अमर रहे, अमर रहे, हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे। संजय साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय राठौड़ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ओबीसी एकच पर्व, ओबीसी सर्व, ओबीसी एकजुटीचा।
राज्य शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे शिंदे सरकार मुर्दाबाद, शिंदेशाही मुर्दाबाद, ओबीसी एकजुटीचा।
हॅलो हॅलो एक सर्व हॅलो हॅलो